ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री छगन भुजबळ यांच्या माघारीनंतर आमदार भरतशेठ गोगावले यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांचे नाव चर्चेत आले होते. विशेष म्हणजे नाशिक लोकसभे जागा ही शिंदे यांच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार असल्यामुळे त्यांच्या वाट्याला येणार आहे. असे असताना देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांचे नाव चर्चेत आल्यामुळे या ठिकाणाहून जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला होता. विशेष म्हणजे यातच आता मंत्री छगन भुजबळ यांनी माघार घेतल्यानंतर शिंदे यांच्या शिवसेनेचे विधिमंडळ पक्षनेते भरतशेठ गोगावले यांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले आमदार भरतशेठ गोगावले.
तर आम्ही अभिनंदन करतो भुजबळ साहेबांचं. जर महायुतीमध्ये पंतप्रधान मोदी साहेब करायचे असतील परत आणि 45 पार करायचं असेल तर असं एकमेकांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि ते जर त्यांनी समजून घेतलं असेल तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
पण सर, त्यांनी असं देखील सांगितलं की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी मला तिकीट लढवायला सांगितली होती, तरी देखील ही जागा काय ती डिक्लेअर मला झाली नाही, म्हणून मी एक प्रकारे नाराजी व्यक्त करत त्यांनी माघार घेतली.
ठीक आहे, ते आता त्याच्याबद्दल आम्ही काय सांगू शकत नाही आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काय असेल ते वेगळं असू शकतं, परंतु महायुतीचा जो काय तिढा काही ठिकाणी थोडा थोडा होता तो आता सुटत आलेला आहे आणि ही जागा बरेच दिवस खोळंबली होती की काय करणार, कोणाला जाणार, कसं होणार, काय होणार, अनेक उलटसुलट चर्चा आणि त्या अनुषंगाने जर स्वतःहून जर भुजबळ साहेबांनी सांगितलं असेल तर मग त्यांचं स्वागत.
याचा अर्थ असं समजावा का की ही जागा आता
धनुष्यबाणाला जाणार,
धनुष्यबाणाला मिळणार हे समजावं का?
ही जागा आमची सिटिंग खासदार म्हणून शिवसेनेचीच होती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याप्रमाणे ती आम्हाला मिळावी आणि आमचा तिथे कॅन्डिडेट असावा हे आम्हाला वाटतं.
विशेष म्हणजे नाशिक लोकसभेचा विचार केल्यास 2014 व 2019 असे सलग शिवसेनेचे हेमंत गोडसे हे निवडून आलेले आहेत. मात्र यंदा शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करणे पसंत केले. त्यामुळे यंदा 2024साठी त्यांना उमेदवारी मिळणार असे वाटत होते. त्यातच अजित पवार यांची देखील महायुतीमध्ये एंट्री झाली आणि त्यांच्या सरकारमध्ये मंत्री असणारे छगन भुजबळ यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा नाशिक लोकसभेसाठी सुरू झाली. विशेष म्हणजे या दोन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू असतानाच यात भाजपचे काही पदाधिकारी देखील लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याची माहिती समोर आली. यामुळे नाशिक लोकसभा या जागेवरून महायुतीत मोठा तिढा निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. यात मंत्री छगन भुजबळ यांनी आता माघार घेतली असल्यामुळे भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये खरी ही जागा कुणाला सुटणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यातच शिंदे यांच्या शिवसेनेचे विधिमंडळ पक्षनेते आमदार भरतशेठ गोगावले यांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.